नमस्कार, राम राम, जय महाराष्ट्र शेतकरी बांधवांनो. तुम्हाला आपण अठ्ठावीस जानेवारी रोजीचा धुळेचा शेतकरी म्हैस बाजार दाखवतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा जो बाजार आहे मित्रांनो, तालुका जिल्हा धुळेचा बाजार आहे. दर मंगळवारी हा बाजार भरतो. इथं टप्प्याटप्प्यामध्ये बाजार भरलेले असतात मित्रांनो. आता एक शेतकरीचा बाजार आहे, एक काही दोन दावणीचे पण बाजार आहेत दोन तीन, आणि काही लागण म्हशीचा सुद्धा वेगळा बाजार भरलेला असतो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. हा स्पेशल शेतकरी म्हैस बाजार तुम्हाला अगोदर दाखवतोय. कमी किमतीच्या रेंजच्या म्हशी दाखवतोय, ऐंशी हजार, नव्वद हजार, सत्तर हजार. तर व्हिडिओ पूर्ण बघत जा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लागण म्हशीचा जो व्हिडिओ आहे मित्रांनो, तो संध्याकाळी स्पेशल सात वाजेला येतो आपल्या चॅनलला. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता. आता तुम्हाला आपण हा जो व्हिडिओ स्पेशल शेतकरी बाजारचा व्हिडिओ दाखवतोय. बाजार वगैरे एकदम फुलाचा बाजार भरलेला आहे बघा. आता आजच्या व्हिडिओमध्ये जर शेतकऱ्याच्या म्हशी राहिल्या मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या, मीडियम क्वालिटीच्या, तर ते आपण तुम्हाला शंभर टक्के दाखवणार आहोत. आता इकडे जे आहे ते व्यापाऱ्याच्या म्हशी आहेत, मारवाडकडच्या या म्हशी असतात मित्रांनो. त्यांची खरेदी वगैरे, यांची जी रेंज आहे मित्रांनो, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद अशा रेंजच्या या म्हशी असतात. हे बघा, नेहमी तुम्हाला आपण दाखवत असतो. आता कसं आहे, प्रत्येक शेतकऱ्याचा बजेट नाही लाख रुपये किमतीची म्हैस घ्यायचा, तर त्यामुळे आपण प्रत्येक रेंजची तुम्हाला म्हैस दाखवत असतो. तर आज कितने भैंस अपने पास?
अपने पास दस भैंस है।
क्या क्या रेंज की भैंस मिलेगी अपने पास?
अपन को एक बीस, एक दस, एक पाँच, अस्सी, सत्तर,
हाँ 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 कम से कम की क्या कीमत की भैंस है?
सत्तर, हाँ, उससे कम की नहीं है कोई भी।
सत्तर, बरोबर. तर बघा मित्रांनो, यांच्याकडे आज जास्तीत जास्त सत्तर हजार किमतीपर्यंत म्हैस आहे. सत्तर, ऐंशी, नव्वद, लाख, तुम्हाला जशी क्वालिटी लागली तशी त्यांच्याकडे म्हैस आहे. आता कसं आहे, प्रत्येक शेतकऱ्याचा बजेट नसतो महाग म्हैस घेण्याचा, त्यासाठी कमी किमतीच्या पण म्हशी त्यांच्याकडं. तर भाई आपला नंबर भी बोल दो.
Nine nine one seven two nine four one seven six, Naveen Dhangar.
hmm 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 Naveen Dhangar. अभी किसी को भी भैंस लगी, कम रेंज की लगेगी तो भी मिल जाएंगी.
जो लाकर दे देते हैं.
बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, म्हशी बघा त्यांच्याकडं. ये जनी क्या भैया?
हाँ, ग्यामन है ये.
हे गाभण आहे क्या?
जनने को है.
जनने को है क्या? बघा मित्रांनो, गाभण आहेत. हे बघा, आपण नंबर दिलेला आहे तुम्हाला. जर तुम्हाला या म्हशी मधून जर म्हशी खरेदी करायची असतील संपर्क करा. आता या कसं आहे, या त्याकडच्या मारवाड जंगलकडच्या म्हशी असतात ते सर्व. आता ही जी दावण आहे ही शेख वसीमची दावण आहे. यांच्या दावणीला पण नेहमी म्हशी असतात साठ हजार, पंचावन्न हजार, सत्तर हजार, ऐंशी हजार अशा रेंजच्या. या मस्जिद जवळ यांची दावण असते नेहमी. आता तो खास करून तुमच्यासाठीच दाखवतोय. आता शेतकरी बाजार म्हटलं म्हणजे कमी किमतीची म्हशीसाठीच तुम्हाला आपण हा व्हिडिओ बनवलेला असतो. आता बघा मित्रांनो, बाजार बघा.
हे बघा, किती किंमत आहे म्हशीची? किंमत किती हो म्हशीची? किंमत
किंमत साठ.
साठ हजार रुपये. कुठले आहे तुम्ही?
बळाना बयाना.
बरं ना का? दूध किती काका हिला? दूध किती दूध?
सहा लिटर दिवसभर.
बरं बरं. तर मित्रांनो, दिवसभराचं सहा लिटर दूध आहे म्हशीला. साठ हजार रुपये सांगायची किंमत आहे. चालेल, तर तुम्हाला आपण पूर्ण बाजार वगैरे दाखवतोय. आता कसं आहे मित्रांनो, काही काही शेतकरी ना बोलायला सुद्धा घाबरतात. अं, शेतकऱ्याच्या म्हशी राहिल्या त्या आपण तुम्हाला दाखवणार आहोत.
मैंने बोला इनका एक लाख दो लाख साठ हजार के.
हे बघा, तुम्हाला आपण पूर्ण शेतकरीचा बाजार दाखवतोय. हे बघा म्हशी. आता या ज्या म्हशी आहेत मित्रांनो, इकडे तुम्हाला थोड्याशा कमी रेंजच्या म्हशी आहेत ते सर्व. काय म्हणता याची किंमत?
हिची सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार रुपये. आणि दूध किती दिला?
हिला कच्चं दूध आहे,
कच्चं आहे का? तरी तरी किती देईल दूध?
तरी बी दिल ना पाच पाच.
पाच पाच देईल का? बरं. आणि जाफराबादीची
हिला चौदा लिटर दूध चालू आहे.
चौदा लिटर दूध चालू आहे.
हा, किंमत एक लाख तीस हजार.
किंमत किती तिची? एक लाख तीस हजार रुपये. आता म्हैस बघा, चौदा लिटर दूध असणार आहे या म्हशीला. हे बघा म्हैस, ही मोठी म्हैस आहे मित्रांनो. किती दोनच आहे का आपल्याकडे आज?
दोनच राहिले आहेत, आठ सहा एकावन्न गेल्या.
सहा विकून गेले का? बरं वा. नंबर सांगा बरं तुमचा.
पंच्याण्णव अठरा अठ्ठ्याण्णव पंचवीस चाळीस, चिचगाव दंडाना.
हम्म हम्म. गाव तुमचं? चिचगाव दंडाण्याची. तर बघा, चिचगाव दंडाण्याची. अं, परत तुम्हाला मागून पूर्ण म्हशी दाखवून देतो. ही पण म्हैस बघा. चालेल. तर बाजार बघा मित्रांनो, फुल असा बाजार भरलेला आहे आजचा. इकडे काही व्यापाऱ्याच्या म्हशी आहेत. बरोबर.
बोल भो काढ आपल्या जसं काही जावं.
आपल्या आहेत का सर्व?
हा, ठीक आहे, आपण आहे.
हे गाभण आहे काय? हां हां. किती मग तोलवर आहे काही?
नाही, एक महिना केला अजून.
अजून एक महिना घेईल का? नऊ महिन्याची का?
हा हा, नऊ महिन्याची.
काय किंमत वगैरे याची?
हिचे काय सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये सांगायला.
हा,
तर बघा मित्रांनो, नऊ महिन्याची सत्तर हजार रुपये सांगायची किंमत आहे. आणि समोरची ती विकली का?
इकल्या गेली. हा, पंच्याऐंशी हजारला.
काय भाव दिली ती? पंच्याऐंशी हजारला. तर बघा मित्रांनो, अशा रेंजचे जर म्हशी तुम्हाला खरेदी करायची असतील तर भावाचा नंबर देतो तुम्हाला. भाऊ, आपला नंबर सांगा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तीस सतरा एकोणचाळीस.
हम्म, हम्म. बरोबर. जर तुम्हाला कमी रेंजच्या म्हशी करायचं खरेदी करायच्या असतील तर भाऊशी संपर्क करा. नेहमी भाऊकडं ऐंशी नव्वद सत्तर पंच्याण्णव.
सगळ्या लाखच्या एकवीसच्या.
हे बघा, तुम्हाला आपण संपूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत. तर तुमची नेहमी कमेंट्स असते की तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बनवतात, तर विषय असा आहे, मी फक्त तुम्हाला म्हैस बाजार दाखवत नाही, गाय बाजार, बैल बाजार, म्हैस बाजार, लागण बाजार, सर्व बाजार आपण तुम्हाला दाखवतो. त्यामुळे तेवढा टाइम भेटत नाही इथं. आणि कोणताही बाजार मित्रांनो जास्तीत जास्त दुपारपर्यंत चालतो, दिवसभर काही चालत नाही. तर बागा बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, फुल असा बाजार भरलेला आहे. आता कसं आहे, शेतकऱ्याच्या म्हशी एवढ्या आलेल्या नाही आहे. आता काही काही शेतकरी कसं आहे किंमत वगैरे सांगत नाही, तर त्यामुळे आपण तुम्हाला काही मोजके शेतकरी असतील किंवा व्यापारी असतील किंवा बाजार कसा भरलेला आहे ते आपण मी फक्त तुम्हाला दाखवून देतो. जर तुम्हाला पुढच्या बाजाराला यायचं राहिलं तर तुम्हाला एक सोयीचं होतं, त्यासाठी तुम्हाला आपण फक्त बाजार दाखवून देतो. तर म्हशी बघा मित्रांनो, किती किमती हो म्हशींची?
म्हशी का तिचे एक लाख वीस, नव्वद.
हा, तिची एक लाख वीस आणि हिचे नव्वद. बापूशेठ. हे बघा मित्रांनो, शेतकऱ्याच्या म्हशी. हे बघा म्हशी. आता जर तुम्हाला सत्तर ऐंशी हजार रेटचे घ्यायचे असतील, इकडे एक दावण असते, समोर एक दावण आहे आणि पुढे एक दावण आहे. या मारवाडकडच्या म्हशी असतात, जाफराबादी नसतात त्या. आणि जर तुम्हाला जाफराबादी खरेदी करायची असेल, इकडे बाजारामध्ये आलेले असतात आणि काही दावणीच्या म्हशी आहेत मित्रांनो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला आपण पूर्ण बाजार फिरून दाखवलेला आहे.